राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथे नगर मनमाड राज्य मार्गावर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे व शिवसेना उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या नेतृत्वाखाली दूध दर व कांदा निर्यात बंदी संदर्भात सरकारच्या धोरणाविरोधात एक तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात श्रीरामपूर, राहुरी, संगमनेर, राहता, कोल्हार येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी केंद्र व राज्य सरकारचा माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, उत्तर नगर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, नाना बावके, मच्छिंद्र धुमाळ, नितीन औताडे, उपजिल्हा प्रमुख अनिल बांगरे, सोमनाथ गोरे, सचिन बडदे, सदा कराड, सुनील परदेशी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करणारी भाषणे केली. यावेळी यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करणारी भाषणे केली. यावेळी लोणी पोलीस स्टेशनचे युवराज आठरे यांना निवेदन देण्यात आले.
शिवसेनेचा वाघ आला. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
खोके सरकार, खोके सरकार.
मित्रांनो, आज या रस्त्यावर आपल्याला दुधाच्या प्रश्नासाठी, कांद्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावर या उन्हात, तळपत्या उन्हात आपण सर्वजण बसलेले आहोत. शासनाला जाग आणून देण्यासाठी बसलेलो आहोत. शासनाच्या कानामध्ये, शासनाच्या डोक्यामध्ये हे विषय घालण्यासाठी बसलेले आहोत. तर म्हणजे दुधाच्या विषयामध्ये 12 जुलै 2023ला राज्य सरकारनं आदेश काढला की शेतकऱ्यांना 34 रुपये भाव दिला जाईल. प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातामध्ये किती पैसे मिळतात? 23, 24, 25. व हे बाकीचे पैसे कोण कोण मध्ये याचा डल्ला मारतोय? हा सर्व पैसा जे संस्था चालक आहे यांच्या खिशामध्ये जातो आहे. प्रामुख्यानं त्यांचा जो भाव आहे ते सर्व गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. दुग्धजन्य पदार्थ निर्माण केले जातात, त्याची होणारी विक्री तुम्हाला माहीत आहे. काळा भेसळ होणारी तुम्हाला माहिती आहे. या राज्यामध्ये 40 लाख लिटर दूध भेसळीचं आहे. हे विष पाजण्याचं काम जे संस्था चालक करते त्यांचं रेकॉर्ड देखील शासनाकडे आहेत, याच्या फायली देखील शासनाकडे आहेत. यांच्यावर देखील पहिल्यांदा कारवाई झाली.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रमोद कुंभकर्ण, कोल्हार भगवतीपूर.